ठिकाणी असं म्हणलं जातं की पोराचं लग्न झाल्यासच घर फुटतंय, लग्नाच्या आधी का बाजूला राहत नाहीत पोरं, पोराचं लग्न झालं की घर फुटतंय म्हणजे ती सूनच घर फुट फुडती, सूनच घरात आग लावती, सूनच भावाभावात भांडण लावती. खूप ठिकाणी असंच म्हणलं जातं की पोराचं लग्न केलं, घरात सून आली आणि आमचं घर फुटलं. आता मला एक विचारायचंय, तुमचं घर फुटत असेल ना तर ह्याला कारणीभूत ही तुमचे संस्कार आणि तुमचा स्वतःचा मुलगा असतो. कारण तुम्ही त्याला जन्म दिल्यापासून एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस वर्षाचा होईपर्यंत तुम्ही त्याला सांभाळलं तरी सुद्धा तो तुमचं ऐकत नाही. आणि काल परवा आलेल्या म्हणजे लग्नाला झालं वर्ष दोन वर्ष झालं असेल, त्या पोरीचं तो कसं काय ऐकला? म्हणजे कमी तुमच्यात कुठंतरी होती की ज्या पोराला तुम्ही एवढं तेवीस चोवीस वर्ष सांभाळून त्यानं तुमच्यापाशी राहायला तयार नसतो, घर बाजूला राहायला तयार असतो आपल्या बायकोला घेऊन, दोन वर्षात आलेल्या बायकोला घेऊन तो बाजूला राहतो, म्हणजे कमी कुणाच्यात असती? म्हणजे तुम्ही तेवीस वर्षापर्यंत तुम्ही त्याला ते संस्कार दिले का? तुमच्याकडं त्यानं दुर्लक्ष का केलं? मग तुम्हाला असं नाही वाटत का की आपलंच कुठंतरी चुकलं? मग कदाचित तुमच्या मुलाचं लग्न झाल्यानंतर तुमच्या मुलानं डोळ्यानं बघितलेलं असतं की आपले आईबाप आपल्या बायकोला कशा प्रकारचा खोटाडपणा करतात, आपल्या आईबापाला आपली बायको नको आहे, आपल्या बायकोचं आणि आपल्या आईबापाचं जमत नाही. मग रोज रोजच्या कटकटी किंवा रोज रोजचे भांडणं खेळण्यापेक्षा आपले आईबाप जर आनंदानं खात असतील आपण लांब राहिल्यावर, आपण बाजूला राहिल्यावर, तर खाऊ देत आपल्या आईबापाला आनंदानं. ह्या विचारानं कदाचित तुमचा मुलगा बाजूला होऊ शकत असेल. किंवा कितीतरी असे आईबाप आहेत की पोराला टोमणे देतात की हे सगळं आम्हीच कमवलेलं आहे, घर माझं आहे, शेत माझं आहे, हे माझं आहे, ते माझं आहे. त्या सुनानं घरात भाजी स्वयंपाक पाणी काही केलं तरी तू तू काय तुझ्या बापाच्याकडून आणलंस का, हीच एवढं टाकलंस, तीच तेवढं टाकलंस, किंवा भलेही ती सून कुठं कामाला फिमाला काय घरात बसूनच असती, काय ही करती, आयतं खाती, असे शब्द जर तुमच्या मुलांना ऐकले असले तर मग त्यानं निर्णय घेतला असेल की बाबा हे सगळं ह्यांच्याच कमाईचं आहे, ही रोज रोज टोमणे ऐकून घ्यावे लागते, ही माझं ती माझं, तर चला आपण कमवून खाऊ, भले चार दिवस उपाशी मारचाल पण नंतर तर आपण जगूच. ह्या विचारानेही रोजच्या आईवडिलांच्या त्रासाला कंटाळूनही मुलगा बाजूला राहिलेला असेल, पण शब्द मात्र येतो कुणावर की सुननं घर फोडलं आणि सून आली की पोरगा बाजूला राहिला. ज्या प्रकारची वागणूक तुमची सून आल्यावर तुम्ही वागताय, ज्या प्रकारे सुनेशी तुमची सून आल्यावर तुम्ही वागताय ना, अगदी त्याच प्रकारे तुमच्या मुलाचं लग्न व्हायच्या आधी तुम्ही वागलेले असतेत का हो?
भलेही तुम्ही तुमच्या मुलासाठी कमवलं, कुत्रेवनी पळालेला असता, पण सून आल्यावर मात्र तुम्ही अशीच आहे तशीच आहे. मग तुम्ही तुमचे पोरं म्हणून तुम्ही सांभाळून घेतलं म्हणून घर फुटलं नाही. लग्नाच्या आधी बी जर तुम्ही पोराली असा चिडचिडपणा केला असता तर हेच झालं असतं. पण ही सगळा दुजाभाव तुम्ही कधी करायला चालू करते? तुमची सून आल्यानंतर. वेळोवेळी त्या सुनाला घाण बोलायचं, शेजाऱ्या पाजारीपाशी तिचं घराणं करायचं, तिच्या आईबापावर शिवीगाळ करायची. मग शेवटी पोरगा कसा असतो, गडी माणसं बाहेरचं बी काम करायचं आणि घरी आलं की ह्या सासूनाचं रोज भांडण बघायचं. त्याच्यापेक्षा तो बिचारा वैतागून घेतो निर्णय की बाबा माझ्या आईला माझी बायको सहन होईना गेली तर आपण बाजूला राहू. आणि तुम्ही त्या सुनालाच नाही हो, तिच्या आईबापाला सुद्धा दोष देताय की सुनाच्या आईनंच शिकवलं माझ्या सुनाला बाजूला राहिला आणि माझ्यापासून माझं लेकरू अलग केलं. ही एक मोठा शब्द असतो बरं का, माझ्यापासून माझं लेकरू अलग केलं. ज्या लेकराला तुम्ही तेवीस चोवीस वर्षाची सांभाळलंय ती लेकरू लोकांचं काय ऐकल आणि कसं ऐकल? त्यानं काहीतरी तुमच्यातले अवगुण बघितलेले असतात, काहीतरी तुमच्या अंगातल्या कळी बघितलेल्या असतात, काहीतरी तुमच्या अंगातल्या खोड्या बघितलेल्या असतात की तुम्ही तिच्या त्याच्या बायकोला केलेल्या. आणि हे रोजचं वाद तंटे, त्याच्यापेक्षा बिचाऱ्याने घेतला निर्णय, पण पोरगा असतो तुमचा निर्णय घेणारा. समजा सून म्हणा चला ठीक आहे, एखादी सून खूप वाईट आहे आणि ती सून म्हणली तुमच्या मुलाला की चला व आपण बाजूला राहू. जर तुमचा मुलगाच तुमच्या सुनेबरोबर नाही गेला तर कसं काय घर फुटल? तुमचा मुलगाच म्हणला तुला जर राहायचं असेल तर माझ्या आईबापापाशीच राहा, मी नाही बाजूला राहू शकत. सून एकटी राहणार आहे का? नाही ना एकटी बाजूला राहणार. राहील का ती नवऱ्याला सोडून एकटी? नाही. म्हणजे तुमच्या मुलगा सुद्धा तुमचा मुलगा सुद्धा तेवढाच सहमत आहे घर फोडण्यामध्ये, तुमच्या मुलाचा सुद्धा तेवढाच हात हात आहे. मग आपलं ते बाबान लोकाचं कार्ट, एकट्याच सुनेला दोष का द्यायचा? आणि तुमच्या मुलापेक्षा आणि सुनापेक्षा जास्त दोषी तुम्ही आहेत. तुम्ही ज्या गोष्टी घरात कव्हर करून घ्यायच्या ती गोष्टीच कव्हर करून घेत नाहीत. तुम्हाला असं वाटतंय मी सासू म्हणजे माझे लय पायावरी आहे, मी देवच आहे, मी म्हणेल तसंच माझ्या सुनानं वागलं पाहिजे. अहो तिला बी काहीतरी स्वप्न आहेत की. आणि अशा कोणत्या सुनाला तिच्या आईवडिलांनी तिकडून सांगून पाठवलेलं असतंय की बाई तुझ्यावर अक्षिदा पडला आणि तुझं पाऊल त्या घरात पडलं की तू तुझ्या सासूसासरेपासून बाजूला राहा, तू तुझ्या सासूसासऱ्याला सांभाळू नको. आहेत का कुठले तरी आईबापा असं सांगणारे? नाही ना. म्हणजे कुठंतरी तुमच्या चुका झालेल्या असतात आणि शब्द मात्र तुम्ही सुनेवर देताय.